नमस्कार सर्वांना. तुम्ही बघू शकता, एक महत्त्वाची बातमी एकदम तर ताबडतोब आपल्या चॅनलवर मिळणारी बातमी आहे. बातमी जाणून घेण्या अगोदर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला देखील लाईक करा, कारण की खूप महत्त्वाची बातमी आहे. त्याच्यामुळे रोजच्या रोज तुमच्या जीवनावर हा याचा परिणाम होत असतो आणि तुम्ही दरवेळेस ऑफिसचे चक्कर काढता किंवा ऑफिसला जातात, हे आता थांबणार आहे, कारण की खुद्द कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी स्वतः ही माहिती त्यांची ट्विटरवरून दिलेली आहे, त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरून दिलेली आहे. तुम्ही बघू शकता, खूप महत्त्वाची बातमी आहे. आपण वाचूया पूर्ण बातमी. बांधकाम कामगारांसाठी ऐतिहासिक निर्णय. कामगार विभागाच्या 94 सेवांचा लोकसेवा हक्क कायद्यात आता समावेश करण्यात आलेला आहे. लोकसेवा हक्क कायदा म्हणजे असा काय की ज्याच्यामुळे तुम्ही काम किंवा तुमचे काम नाही झाले वेळ दिलेल्या वेळेत, तर तुम्ही त्यावर प्रश्न विचारू शकता सरकारला आणि त्या देखील त्याविरोधात तक्रार देखील नोंदवू शकता. तुम्ही बघू शकता की स्वतः कामगार मंत्री यांनी सांगितलं आहे, काही कामगार विभागासाठी ऐतिहासिक निर्णय. कामगार विभागाच्या 94 सेवांचा समावेश लोकसेवा हक्क कायद्यात करण्यात आलेला आहे. यामुळे जलद, पारदर्शक आणि वेळेत सेवा देणे अधिकाऱ्यांना बंधनकारक होणार आहे आणि नागरिकांचा थेट शासकीय योजनांचा लाभ मिळेल. तुम्ही बऱ्याच दिवसापासून बघत असाल की रिन्युअलचे, रजिस्ट्रेशनचे जे अर्ज आहेत ते 5-5 महिने, 6-6 महिने पेंडिंग राहत होते आणि त्याच्यावर काहीही कारवाई करत नव्हते अधिकारी लोक जे कामगार विभागातले, आणि त्या अगोदर ह्या लोकसेवा हक्क कायद्यामध्ये येत नव्हते. पण यामुळे आजच्या दिवसापासून हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलेला आहे आणि कामगार विभागाचे जेवढेही बांधकाम कामगारांचा जेवढ्याही सेवा आपण देतो मंडळाच्या मार्फत, त्या आता योजने लोकसेवा हक्क कायद्याअंतर्गत आलेला आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे की कामगार विभागांचे जेवढे पण रिन्युअल स्कॉलरशिपचे पेंडिंगचे अर्ज आहे ते लवकर निकामी निघणार आहे. आता हे तुम्हाला वाटत आहे की फक्त कागदापुरते मर्यादित आहे, तर ते कागदापुरते मर्यादित नसून त्यावर देखील कारवाई होणार आहे. तुम्ही पूर्ण माहिती वाचू शकता. कामगारांना जलद, पारदर्शक, वेळेवर सेवा देणे अधिकाऱ्यांना बंधनकारक होणार आहे. नागरिकांचा निर्धारित वेळेत शासकीय योजनांचा लाभ मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला एक महिन्याच्या आत त्यावर कारवाई होणार आहे. कार्यालयाची जबाबदारी निश्चित होणार आहे. प्रत्येक सेवेची निश्चित कालमर्यादा आहे. ही ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी माहिती दिलेली आहे. कामगारांसाठी खूप महत्त्वाचा निर्णय आहे. हे तुम्ही पोस्टर बघू शकता. या अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.